नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी. पुरंदर विमानतळ आंदोलकांशी संवाद साधताना सुषमा अंधारे आणि अंबादास दानवे यांच्यात समन्वयाचा अभाव. सुषमा अंधारे यांना बोलू दिले नाही तर त्यांनी मोडला प्रोटोकॉल, कार्यक्रम संपल्यानंतर ठोकलं भाषण. पुरंदर तालुक्यातील कुंभारवळण येथे सुषमा अंधारे, अंबादास दानवे हे आले असताना सुषमा अंधारे यांना भाषण करू न दिल्याने संतापलेल्या सुषमा अंधारे यांनी प्रोटोकॉल मोडून कार्यक्रम संपल्यानंतर भाषण केले आणि लोकांशी संवाद साधलाय. तर शिवसेना नेत्या सुषमा अंधारे या विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यावर संतापल्याचं देखील यावेळी पाहायला मिळाले. दोघांमध्ये समन्वयाचा अभाव दिसून आला. 2 दिवसापूर्वी पोलीस आणि पुरंदर तालुक्यातील प्रस्तावित विमानतळ बाधित गावातील ग्रामस्थांमध्ये बाचाबाची झाली होती. यानंतर ग्रामस्थांवर लाठीचार्ज करण्यात आला होता, तर पोलिसांवर ग्रामस्थांनी दगडफेक केली होती. यामध्ये दोन्ही बाजूकडून काही लोक जखमी झाले होते. त्यानंतर पुरंदर तालुक्यातील कुंभारवळण येथील एक ज्येष्ठ महिला मृत्युमुखी देखील पडली होती. त्यानंतर विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, सचिन आहेर आणि सुषमा अंधारे या त्या ग्रामस्थांची भेट घेण्यासाठी काल कुंभारवळण येथे आले होते. त्यावेळी कार्यक्रम संपल्यानंतर अंबादास दानवे हे माध्यम प्रतिनिधींना बाईट देण्यासाठी आले. यावेळी सुषमा अंधारे माईकवरती भाषण करत होत्या. बाईट देताना सुषमा अंधारे यांना थांबवण्याची विनंती दानवे यांनी केली असता त्यांनी ज्या कार्यक्रमासाठी आपण आलोय किंवा ज्या कामासाठी आपण आलोय ते आधी करूया असं म्हणत दानवे यांच्यावरच निशाणा साधला. खरं तर या कार्यक्रमामध्ये अंबादास दानवे हे अध्यक्ष होते. दानवे यांनी भाषण केल्यानंतर सुषमा अंधारे यांनी भाषण करायला नको होतं, मात्र त्या भाषण करायला लागल्या आणि त्यावेळी हा सर्व प्रकार घडला. आपण प्रोटोकॉल मोडून बोलत आहोत याबद्दल त्यांनी माफी देखील मागितली. मात्र यामधून सुषमा अंधारे आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यामध्ये समन्वयाचा अभाव असल्याचं दिसून आलं आणि याची चर्चा संपूर्ण तालुक्यात रंगली.
करा ना. ओ ताई, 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 जास्त नका बोलू.
ज्या कामासाठी आलाय ते तरी काम करा ना आधी.
तर जरा थांबा ना 5 मिनिटं, 5 मिनिटं थांबा ना.
विदाऊट माईक बोला, विदाऊट माईक.
त्यांना त्यांच्या लेकरांची काळजी आहे राव.
बातमी होईल दुसरीच.
बोलतो त्या
भाऊ, बातमी दुसरीच होईल इथं.
चला, ठीक आहे, ठीक आहे.
ही बातमी मरेल आणि दुसरीच बातमी तयार होईल.
नाही नाही नाही, आपल्या विषयावर.
ताई, माईक बंद करून करा, या ना खाली.